ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन सांगली जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल फिरोजभाई पठाण नगरसेवक यांचा सत्कार करताना माजी मंत्री व विरोधी पक्षनेते माननीय विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते करण्यात आले. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या सांगली जिल्हा अध्यक्ष म्हणून फिरोज पठाण यांची निवड करण्यात आली. सदर निवडीचे पत्र राष्ट्रीय अध्यक्ष माननीय इक्बालभाई अन्सारी यांच्या हस्ते देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष कासिमभाई मुल्ला, राज्य समन्वयक नासिर शरीक मसलत, हासिब नदाफ, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष जहागीर हजरत, सांगली महापालिका क्षेत्र अध्यक्ष जाकीर शरीक मसलत, उपाध्यक्ष मुन्ना शेख इत्यादी उपस्थित होते.